देवेंद्र तेरी खैर नहीं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळेंना फडणवीसांचं संयमी उत्तर, माझं नाव घेतलं याबद्दल आभार अशी प्रतिक्रिया. devendrafadnavis आणि भाजप सत्तेत आले नाही तर आपली डाळ शिजणार नाही, आपला जातीयवाद चालणार नाही, तसेच ही निवडणूक शरद पवार, उद्धव ठाकरे यांची शेवटची ठरेल असं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय आणि यावर सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर दिलंय. पवार आणि ठाकरेंची ही शेवटची निवडणूक हे भाजप बोलतायत, याचा अर्थ त्यांना परत निवडणुका घ्यायच्या नाही आहेत का? भाजपला संविधान बदलायचं आहे हे स्पष्ट होतंय. भाजपच्या मनात संविधान बदलण्याचं पाप दिसून येतंय. भाजपचं हे संविधान संविधानाच्या विरोधात आहे अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे. आमचं सरकार ईडीच्या भीतीनं पाडलं, राजकीय पोळ्या बांधण्यासाठी ही योजना काढली, खरंच योजना असती तर श्रेयवाद नसता, कोणाचे सरकार येईल ते जनता ठरवेल असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. शिंदे से बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं अशी टॅगलाईन देत सुप्रिया सुळेंनी पक्षाच्या प्रवक्त्यांना devendrafadnavis यांच्या विरोधात आक्रमक होण्याची आदेश दिले आहेत अशा बातम्या समोर आल्या होत्या. या वृत्तावर देखील सुप्रिया सुळेंनी भाष्य केले, केवळ फडणवीसांना टार्गेट करा असं मी कुठे म्हणाले, मी कुठे बोलले, याचा तुमच्याकडे पुरावा आहे का, तुमच्याकडे व्हिडिओ आहे का, तो मला दाखवा असंही प्रत्युत्तर सुप्रिया सुळे यांनी दिलं आहे.
ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्राने एफ डी आयचे थेट परकीय गुंतवणुकीचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि यावर्षी एकूण देशात आलेल्या गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. म्हणजे देशातल्या सगळ्या राज्यातली गुंतवणूक एकत्रित केली तरीही महाराष्ट्रातली गुंतवणूक त्यापेक्षा जास्त आहे. आपल्याला कल्पना आहे की दोन हजार वीस साली, दोन हजार एकवीस साली महाराष्ट्र गुंतवणुकीत मागे गेला होता. चौदा ते एकोणीस आम्ही तो पहिल्या क्रमांकावर ठेवला होता. मग गुजरात आणि कर्नाटक पुढे गेलं होतं. ज्यावेळेस सरकार आलं, सरकार आल्यावर माझ्या पहिल्याच इंटरव्ह्यूत मी सांगितलं होतं की थेट परकीय गुंतवणुकीत पुन्हा महाराष्ट्राला क्रमांक एक वर आणू. बावीस मध्ये तेवीस मध्ये पुन्हा आम्ही त्याला पहिल्या क्रमांकावर आणलं. आणि मागच्याही वर्षी आपण बघितलं असेल, आपल्या नंतरची जी मोठी राज्य आहेत, गुजरात असेल, कर्नाटक असेल, दिल्ली असेल, यांच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा जास्त गुंतवणूक आपल्याकडे आली होती. पण यावेळेस तर आपण सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. मला असं वाटतं की जे लोक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करत होते, महाराष्ट्रातनं उद्योग बाहेर चालले आहेत, महाराष्ट्रात हे होत आहे, ते होत आहे, आज या आकड्याने त्यांना पूर्णपणे उत्तर मिळालेलं आहे. आणि आपण बघितलं असेल, टोयोटासारखी मेजर कंपनी, फोक्सवॅगन सारखी मेजर कंपनी, या सगळ्या कंपन्या आता महाराष्ट्रात आहेत.
सुप्रिया सुळेंनी काल प्रवक्त्यांसोबत बैठक घेतली, त्यामध्ये असं दिसून आलं की फक्त देवेंद्र फडणवीसच आपले टार्गेट आहेत असं त्यांनी म्हटलं.
सर, सुप्रिया सुळे ना eknathshinde.
मी मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी हा जो माझा गौरव केलेला आहे त्याबद्दल मी अतिशय त्यांचा आभारी आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.